New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वस्त्रनगरीत प्रथमच महापौरपदी विराजमान झालेल्या नवख्या नेतृत्वासमोर आता प्रशासकीय आणि राजकीय समन्वयाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. येत्या 20 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या स्थायी समितीसह इतर महत्त्वाच्या विषय समित्यांच्या निवडीमुळे महापालिकेतील सत्ता समीकरणाचे स्पष्ट चित्र समोर येणार असून या निवडीमुळे महापौरांची भूमिका मर्यादित राहणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. समिती सदस्यांची निवड ही भाजपच्या वरिष्ठ व ज्येष्ठ नेत्यांच्या स्तरावरून निश्चित होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या निवड प्रक्रियेत महापौरांकडून कोणतीही स्वतंत्र निवड किंवा प्रभाव राहणार नसल्याचं सांगितलं जात आहे. परिणामी दीर्घ अनुभव असलेले, प्रशासकीय कामकाजाची चांगली जाण असलेले आणि राजकीयदृष्ट्या प्रभावी नगरसेवक यांचीच समित्यांवर वर्णी लागणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. महापालिकेच्या कामकाजात स्थायी समितीला सर्वाधिक महत्त्वाचे स्थान मानले जाते. अर्थसंकल्प मंजुरी, मोठ्या विकास कामाचे निर्णय, ठेके, आर्थिक प्रस्ताव, धोरणात्मक मंजुरी आदी अधिकार या समित्यांकडे असल्याने ती महापालिकेची मिनी कॅबिनेट म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या समितीत अनुभवी आणि प्रभावी सदस्य असल्यास त्यांचा निर्णय प्रक्रियेवर मोठा प्रभाव राहणार आहे. महापौर हे प्रथमच निवडून आल्याने त्यांना प्रशासन, कायदेविषयक प्रक्रिया आणि महापालिकेच्या कार्यपद्धतीचा तुलनेने कमी अनुभव असल्याचे बोललं जात आहे. अशा परिस्थितीत वरिष्ठांकडून निवडलेले अनुभवी व राजकीयदृष्ट्या मजबूत समिती सदस्यांशी समन्वय साधणं, निर्णय प्रक्रियेत नेतृत्व टिकवणं आणि प्रशासनावर प्रभावी पकड ठेवणं हे नव्या महापौरांसाठी मोठे आव्हान ठरणार असल्याचं जाणकारांचं मत आहे. वस्त्रनगरीतील नागरिक तसेच राजकीय वर्तुळात समिती सदस्य अनुभवी व प्रभावी असतील आणि निवड प्रक्रिया वरिष्ठांच्या हातात असल्याने नवख्या महापौरांना ते जड जाऊ शकतात, अशी चर्चा जोर धरत आहे. आगामी बैठकीनंतर महापालिकेतील खरे सत्ता संतुलन आणि पुढील कारभाराची दिशा स्पष्ट होणार असल्याने 20 फेब्रुवारीच्या बैठकीकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे.